खालचे अधिकारी वर्ग जमिनी एक करताना अजूनही जो त्रास जमीन मालकांना देतात, खातेदारांना देतात आणि त्याचं शोषण केलं जातं, कागदावर कागद, तारीखवर तारीख, आणि ते करताना तो शेतकरी वैतागतो अक्षरशः, त्याचं शोषण पिळवणूक केली जाते. अध्यक्ष महोदय,
आता तर क्लास टूच्या नंतर आपण जर क्लास वन केलं तर त्यामध्ये असलेलं रिझर्वेशन म्हणजेच आरक्षण त्या जमिनीवरचं बदलू नये.
खालची यंत्रणा अजूनही ढिम्म झालेली आहे, ती वर्ग एक करतच नाही अध्यक्ष महोदय. त्याला काही कितीही त्यांच्या तगादा लावा, पाठीमागे लागा, पण त्या जमीन मालकांच्या कडून अनधिकृत मोबदला घेतल्याशिवाय त्या जमिनी वर्ग एक होत नाही, हे सर्व महाराष्ट्राला माहिती आहे अध्यक्ष महोदय.
सन दोन हजार तेवीसचे विधानसभा विधेयक क्रमांक बावन्न महाराष्ट्र शेतजमीन जमीन धारणेची कमाल मर्यादा सुधारणा विधेयक दोन हजार तेवीस.
अध्यक्ष महोदय, सन दोन हजार तेवीसचे विधानसभा विधेयक क्रमांक बावन्न महाराष्ट्र शेतजमीन जमीन धारणेची कमाल मर्यादा सुधारणा विधेयक दोन हजार तेवीस विचारात घेण्यात यावे असं मी आपल्या अनुमतीने प्रस्ताव मांडतो.
प्रस्ताव असा आहे की सन दोन हजार तेवीसचे विधानसभा विधेयक क्रमांक बावन्न महाराष्ट्र शेत जमीन जमीन धारणेची कमाल मर्यादा सुधारणा विधेयक दोन हजार तेवीस विचारात घेण्यात यावे. प्रस्ताव
माहिती जरा उद्देश
बिल आपण इंट्रोड्यूस कराल त्यावेळेला फक्त तुम्ही आता.
नाही, थांबा जरा, मला मला सायटेशन पूर्ण वाचू दे. मग प्रस्ताव असा आहे की सन दोन हजार तेवीसचे विधानसभा विधेयक क्रमांक बावन्न महाराष्ट्र सुधारणा विधेयक दोन हजार तेवीस विधान परिषदेची हा विचारात प्रस्ताव असा आहे की सन दोन हजार तेवीसचे विधानसभा विधेयक क्रमांक बावन्न महाराष्ट्र शेत जमीन जमीन धारणेची कमाल मर्यादा सुधारणा विधेयक दोन हजार तेवीस विचारात घेण्यात यावे. अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे, प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे. होयचे बहुमत आहे, होयचे बहुमत आहे. विधेयक विचारात घेण्यात येत आहे. कोणाला बोलायचं आहे?
हा बोलायचं नाही तर उद्देश सांगणार की चला जाऊ दे, जाओ लिहिला जाऊ देत, आता दोन महिने बोलू, तुम्ही बोला. खरं तर बिल चांगला आहे, काही म्हणजे नाही. अध्यक्ष महोदय, हे जे माननीय मंत्री महोदयांनी खरं म्हणजे बिल मांडताना तो उद्देश आता तुम्ही आम्हाला हातात दिला, त्यामुळे कदाचित तुम्हाला तुम्हीच वाचून घ्या असं झालं असेल. हे उद्देश राज्यामध्ये जमीन धारणा कमाल मर्यादा कायदा लागू करण्याचा जो विषय आहे अध्यक्ष महोदय, हे खरं तर चांगलं बिल आहे. म्हणजे एकूणच राज्यात युएलसीच्या जमिनी आहेत, भूमिहीन आणि माजी सैनिक आहेत आणि त्याबरोबर इतरांना अनेक वर्षापूर्वी त्याला आता अनेक काळ लोटला आहे, त्या जमिनी वाटप झालेल्या आहेत. त्यामध्ये गावामध्ये कोणताही पर्याय नसल्यामुळे लोक या जमिनी कसत आहेत आणि त्या जमिनीच्या त्यांना वाटप झालं नाही, त्यामुळे त्यांना या माध्यमातून आपण अतिक्रमित ठरवलं आहे. कारण कायदा तर असा आहे की कुळ कायदा आला, त्यामध्ये अनेक आपण कूळ लावून घेतला, त्याला मालक ठरवलं, कुळाचा मालक त्याला बाजूला करता येत नाही. या सगळ्या परिस्थितीमध्ये मला वाटतं अध्यक्ष महोदय की ज्या जमिनी वाटप झाल्या त्यांच्या जमिनी नावावर करण्याचा निर्णय सरकारने घ्यावा अशा प्रकारची एकूण ही मागणी येत होती आणि त्यातून हे बिल अध्यक्ष महोदय उशिरा का निर्णय घेतला असला तरी पण चांगला निर्णय, मंत्री महोदय आपण चांगला निर्णय घेतला त्याबद्दल या बिलाचं मी स्वागतच करतो. पण काही मुद्दे आहेत अध्यक्ष महोदय, ते मुद्दे असे आहेत की युएलसीच्या जमिनीचे ज्यांना वाटप झालेलं आहे आणि त्याच्या तिसऱ्या चौथ्या पिढ्यांचा पिढ्या या जमिनी ताब्यात आहेत, आता चौथी पिढी किंवा पाचवी पिढी असं म्हणू आपण, त्यांच्यात वाटणी सुद्धा झालेली नाही आणि काही ठिकाणी तर वादही आहेत. त्यामुळे जमिनी वर्ग एक करताना जमिनीच्या वाटण्या सं झाल्या आहेत त्या कुणाच्या नावावर करणार आहात हा खरा प्रश्न आहे. वाटप झालेल्या सर्व खातेदाराच्या नावावर या जमिनी करणार आहात का आपण? म्हणजे मूळ विषय इथे येतो. आणि यातून काय होतं अध्यक्ष महोदय, दुसरा मुद्दा या सगळ्यांच्या संदर्भातला असा उपस्थित होतो की हा निर्णय होईल, कायदा दुरुस्ती होईल, पण खालचे अधिकारी वर्ग जमिनी एक करताना अजूनही जो त्रास जमीन मालकांना देतात, खातेदारांना देतात आणि त्याचं शोषण केलं जातं, कागदावर कागद, तारीखवर तारीख, आणि ते करताना तो शेतकरी वैतागतो अक्षरशः, त्याचं शोषण पिळवणूक केली जाते अध्यक्ष महोदय. आणि म्हणून तो मालक जमीन मालकांना माझी विनंती अशी आहे की हे सगळं करत असताना अशा प्रकारे त्रास देण्याची जी शक्यता आहे त्यामुळं एकतर सगळं शासन यंत्रणा बदनाम होते, खालचे अधिकारी उद्योग करतात, खालच्या स्तरावर सगळं चालतं आणि यासाठी एक कायदा हे मला वाटतं की या पद्धतीनं एक कार्यपद्धती या संदर्भात निश्चित केली पाहिजे किंवा आपण तालुका स्तरावर अशा जमिनी वर्ग एक करण्यासाठी तालुका स्तरावर कॅम्प दोन दोन तीन तीन दिवसाचा महसूल विभागांचं आयोजन केलं गेलं पाहिजे आणि एका टेंट खाली हे सर्व जमिनी वर्ग एक करण्यासाठी कारवाई होणे अपेक्षित आहे अध्यक्ष महोदय. त्यासाठी विहित एक मुदत आणि एक कार्यपद्धती अशा पद्धतीनं होळी बिल चालू असताना पत्र द्यायचे नसतात माननीय सदस्य महोदय, गंभीर असतात, नंतर द्या तुम्ही.
अध्यक्ष महोदय, यासाठी आपण जिल्ह्याच्या ठिकाणी काही शिबिर घेतले पाहिजे, तालुक्याच्या ठिकाणी शिबिर घेतले पाहिजे. गेले अनेक अजूनही अध्यक्ष महोदय मालकी असूनही ज्या जमिनी वर्ग दोन आहेत, आपण मध्यंतरी अनेक वेळा निर्णय घेतला वर्ग एक करून घ्या, खालची यंत्रणा अजूनही ढिम्म झालेली आहे, ती वर्ग एक करतच नाही अध्यक्ष महोदय. त्याला काही कितीही त्यांच्या तगादा लावा, पाठीमागे लागा, पण त्या जमीन मालकांच्या कडून अनधिकृत मोबदला घेतल्याशिवाय त्या जमिनी वर्ग एक होत नाही, हे सर्व महाराष्ट्राला माहिती आहे अध्यक्ष महोदय. आणि म्हणून आपल्याला या संदर्भात तालुका स्तरावर एक मोहीम उभारावा किंवा कार्यपद्धती करावी, एक आपल्याकडून निर्णय व्हावा आणि ज्या जमिनीच्या संदर्भात आपापसात जे वाद आहेत मंत्री महोदय, ते वाद आपण कसे काढणार? या जमिनी अनेकांच्या ताब्यात आहे, म्हणजे त्यातले अनेक खातेदार आहेत, त्यांचे अंतर्गत वाद आहेत, मग तो प्रश्न कसा सोडवणार? त्यांचा उद्देश चांगला आहे आपला, पण यातले जे काही प्रश्न निर्माण होत आहेत या प्रश्नावर आपण मार्ग काय काढणार आहात हा खरा प्रश्न येतो अध्यक्ष महोदय. युएलसीच्या जमिनीच्या संदर्भात सुद्धा म्हणजे एग्रीकल्चर सिलिंग कमालधारणा हा मोठा प्रश्न आहे आणि म्हणून ज्या युएलसी नाही त्या शेत शेत जमिनीची कमाल धारणा आपण जे एग्रीकल्चर सिलिंग म्हणतो त्याच्यावर आपल्याकडे काय उपाययोजना आहे यावर सुद्धा थोडासा प्रकाश टाकला तर मला वाटतं की अनेकांना त्याचा फायदा होईल. उद्देश चांगला आहे, मी पहिलेच म्हटलं स्वागत करतो की उशिरा का होईना हे बिल आणलं आणि यातून अनेकांना या बिलाच्या माध्यमातून फायदा होणार आहे. चांगलं आणलं त्याचं मी स्वागतच करतो, परंतु या दोन तीन प्रश्नाचं उत्तर जर आपल्या आपल्याकडून आलं तर अनेक शेतकऱ्यांना, अनेक जमीन मालकांना, अनेक यांना त्या ठिकाणी त्याचा फायदा होईल असं मला वाटतं. धन्यवाद अध्यक्ष महोदय.
बोला वायकर साहेब.
अध्यक्ष महोदय, सदर बिलावरती मी मगाशीच म्हटलं होतं, बिल क्रमांक बावन्न महाराष्ट्र शेत जमीन अधिनियम दोन एकोणीसशे एकसष्ट या साध सुधारणा करण्याच्या अनुषंगाने, आणि म्हणून मंत्री महोदयाने परवाच्या दिवशी ज्या वेळेला इंट्रोड्यूस केलं हे बिल त्यावेळेला ते म्हटले की याच्याबद्दलची माहिती आम्ही आज देऊ. या बिलामध्ये प्रामुख्याने बिल चांगलं आहे, बिलाला तसा विरोध नाहीये, परंतु याच्यामध्ये जे आपण सांगितलेलं आहे की उक्त अधिनियमाच्या कलम अठ्ठावीस अ च्या पोट कलम अन्वये भूतपूर्व पट्टाकारांना, खंडकरांना किंवा त्यांच्या कायदेशीर वारसा पुन्हा देण्यात आलेलं, म्हणजे वर्ग दोन मधून वर्ग एक मध्ये करायची आपल्याला. मी वर्ग दोन मधून एक मध्ये केल्यानंतर ती त्यांना विकता येईल, काही करता येईल. पण याच्यामध्ये प्रामुख्याने आपण एक सांगितलंय, गावठाणाच्या म्हणजे त्याचं रूपांतर करण्याच्या अनुषंगाने तुम्ही ड वाचलं तर गावठाणाच्या किंवा गावाच्या स्थळाच्या हद्दीपासून पाच किलोमीटरच्या परिसरात स्थित असलेल्या महामंडळाकडे निहित असलेल्या जमिनीची सार्वजनिक प्रयोजनासाठी विल्हेवाट लावण्याचा अधिकार शासनास आपण प्रदान करतो. म्हणजे त्या ठिकाणी काय करणार आहात? जर त्या ठिकाणी शासनाला तो अधिकार मिळाल्यानंतर सार्वजनिक कामाच्या प्रयोजनासाठी असलेली आहे, तर या ठिकाणी उद्योगधंदे तुम्ही डेव्हलप करणार आहात का? जे उद्योगधंदे आपण बाहेर पाठवतोय आणि त्यामुळे आपले तरुण बेकार होत आहेत, तर अशा ठिकाणी ती यंत्रणा किंवा ते प्राधिकरण अशा ठिकाणी असं काही उद्योगधंदे आणणार आहेत का? त्याच्यामध्ये लोकांना उद्योग मिळणार आहेत का? तशाच पद्धतीने ज्या बेरोजगार लोक त्याच्यामध्ये येतील म्हणून राज्यामध्ये अतिरिक्त असलेल्या जमिनी ही तुम्ही आता आणलेली शेत जमिनीच्या बाबतीमध्ये, म्हणजे गावरान वगैरे गुरु गुरुचरण जमीन वगैरे असते वगैरे, त्याच्या बाबतीत काय असा दुसरा निर्णय घेणार आहात का तुम्ही? तर ह्यामध्ये ज्या वेळेला हे जमिनीचा विनियोग आपण करत असताना, प्रयोजन करत असताना शासन ते घेणार असल्या कारणाने किंवा बाकीच्या लोकांना देणार, परंतु शासनाचं धोरण आहे का असं की डेव्हलपमेंट ही उद्योगासाठी, धंद्यासाठी असं काही करण्याचं शासनाचं धोरण आहे का?
सीएम बोलले मग.
त्यासाठी देखील देण्यात येणार आहे का?
आभारी आहे, तुमच्या सहकार्यासाठी आभारी आहे.
अध्यक्ष महोदय, या नाही या संदर्भात एकच प्रश्न, एकच एक अध्यक्ष महोदय, भोगवट दोनच्या जमिनी जी म्हणजे वर्ग दोनच्या जमिनी ज्या अगोदरच शेतकऱ्यांनी विकत घेतल्या म्हणजे पन्नास टक्के रक्कम भरून, परंतु त्या भोगवट दोनच आहेत, त्याचा अजून वर्ग चेंज झाला नाही.
संबंध नाही आता बोला
तसेच भोगवट दोनच्या बद्दल आणि एकची जमीन दिली म्हणजे अदलाबदल जमीन केली त्याची त्याबद्दल काय भूमिका राहील हे हे स्पष्ट करावं.
बोला.
अध्यक्ष महोदय, आपला बिल खूप चांगलं आहे, मी पुरा पाठिंबा देणार आहे.
त्यांचं होते मग
पण आमच्या गडचिरोली जिल्ह्यामध्ये बरेच आमच्या आदिवासी समाजामधल्या संपूर्ण मागच्या देवेंद्रजीच्या मुख्यमंत्री असताना पूर्व विदर्भाच्या जमिनी संपूर्ण वर्ग दोनचे वर्ग एक केले, हे त्यांना मी अभिनंदनच करतो माननीय मुख्यमंत्री महोदय देवेंद्रजीचा.
लवकर पास करूया.
परंतु आपल्या अजूनही आमच्या गडचिरोली जिल्ह्याचे संपूर्ण आदिवासी समाजाच्या जे वर्ग दोनचे वर्ग एक झाले परंतु त्यांचे खातेफोड सातबारा अलग अलग प्रत्येक, त्याचा माझाच घरचा आम्ही शंभर लोकांचे एकच सात एक एकच आहे. पण माझी विनंती आहे की अशाच पद्धतीने संपूर्ण वर्ग दोनचे वर्ग एक झाल्यानंतर त्याचे खातेफोड झाले, प्रत्येकाचं सातबारा अलग अलग झाला पाहिजे की जेणेकरून त्या त्या संपूर्ण केंद्र सरकार राज्य सरकारच्या योजना त्या त्या शेतकऱ्याला भेटू शकते. म्हणून माझी विनंती आहे की गडचिरोली जिल्ह्यासाठी अतिशय मागासलेला आहे, अशिक्षित वर्ग जास्त आहे आणि पूर्ण आदिवासी समाज आहे, त्यांचे समजा एक धोरणात्मक संपूर्ण आपल्या आदिवासी शेतकऱ्यांच्या आणि इतर गैर आदिवासी शेतकऱ्यांचे वर्ग दोनचे वर्ग एक केल्यानंतर त्याच्या प्रत्येकाचे खातेफोड करणार आहात का?
मी सुरुवातीलाच हे बिल आणल्याबद्दल महसूल मंत्री आणि शासनाचं मनापासून अभिनंदन करतो, कारण बरेच दिवस अनेक वर्ष हा प्रश्न रखडला गेला होता आणि अनेक दिवसापासून विशेषतः खंडकरी शेतकऱ्यांची मागणी होती. मध्यंतरीच्या काळामध्ये खंडकरी शेतकऱ्यांना जमिनी परत करण्याचा निर्णय शासनाने घेतला आणि त्याच्यानंतर हा दुसरा निर्णय चांगला घेतला. आणि मागच्या लक्षवेधीमध्ये ज्याप्रमाणे प्रश्न विचारला त्याप्रमाणे महसूल मंत्र्यांनी त्याला मान्यता दिली आणि पाच किलोमीटरची अट जी होती त्यामध्ये ज्या योजना शासकीय योजना घेण्यासाठी परवानगी दिली. परंतु माझी यामध्ये मागणी की ही पाच किलोमीटरची गावठाण जी विस्तार होणार आहे आणि त्यामध्ये काय योजना आपण घेणार त्याचा अधिकार हा कुणाला आहे? ग्रामपंचायतीला अधिकार आहे का डायरेक्ट शासनाला अधिकार आहे? कारण बऱ्याचशा गावाला अनेक गावाला गावठाण नाही आणि त्यामुळे अनेक योजना करताना त्या ग्रामपंचायतीमध्ये अडचण येते. अनेक पाणी पिण्याच्या पाणी पुरवठा योजना असतील, इतर योजना असतील आणि त्यामुळे त्या कुठल्या योजना घ्यायच्या किंवा काही गावामध्ये समजा एखादी ग्रामपंचायत खाजगी संस्था असेल, खाजगी संस्था शाळा असतील, शाळेसाठी इमारतीला इमारतीत जागा जागा पाहिजे असेल, अशाही काही ठिकाणी प्रश्न आहेत. तर तो अधिकार नेमका कोणाला आहे या संदर्भात क्लिअरिफिकेशन मंत्री महोदयांनी द्यावं ही माझी मागणी. आणि दुसरी या बाबतीमध्ये आणखी आमची एक अशी मागणी आहे की खंडकरी शेतकऱ्याबरोबरच इतरही म्हणजे जी यामध्ये असा निर्णय आहे की मूळ जी एक वर्ग एकची जमीन होती आणि ती वर्ग एक करताना त्यामध्ये कुठलाही नजराणा भरायचा नाही, परंतु वर्ग दोनची एक करताना मात्र नजराणा भरायचा आहे. तर नजराणा जो भरायचा आहे तो त्याची किती टक्के भरायचा त्यामध्ये काही जर सवलत आपल्याला देता आली तर ते देण्यासंदर्भात आपण सुतोष करावं. आणि दुसरी गोष्ट की जे खंडगिरी नाहीत परंतु ज्यांच्या मूळ जमीन आहे पण ते दो वर्ग दोन आहेत, तर ते वर्ग दोन जमीन असल्यामुळे त्यांना कुठल्याही गावच्या सोसायटीचं कर्ज मिळत नाही, कुठल्याही बँकेचं कर्ज मिळत नाही, त्यामुळे त्या जमिनीसुद्धा वर्ग एक करण्यासाठी आपण निर्णय घ्याल का असं माझा प्रश्न.
मंत्री महोदय, बोलायचं आहे अजून? बोला.
अध्यक्ष महोदय, विधेयक बावन्नला सहमती म्हणून काही प्रश्न याच्यामध्ये उपस्थित आहेत की class two to class one म्हणजे आपण वर्ग दोन ते वर्ग एक करण्यासाठी मुंबईतील शासकीय जमिनी, ज्या शासकीय जमिनी अनेक वर्षापासून क्लास टू पासून क्लास वन मध्ये येण्यासाठी वंचित होत्या, त्याच्याबद्दलचा खऱ्या अर्थाने या विधेयकामध्ये तो निर्णय घेण्यासाठी आपण हे विधेयक आणले. अध्यक्ष महोदय, सन्माननीय मंत्री महोदयांना याची कल्पना आहे की ज्या जमिनीवर शासनाचं नाव आहे, किंबहुना अशा सुद्धा काही खाजगी जमिनी होत्या त्याच्यावर शासकीय नाव चढलं गेलं होतं. मग काही स्वतंत्रता मिळायच्या आधीपासूनच्या जमिनी होत्या आणि स्वातंत्र्य मिळाल्यानंतर सुद्धा त्या जमिनी त्या व्यक्तींच्या अथवा त्या संस्थेच्या नावावर राहिल्या. अध्यक्ष महोदय, स्थिती अशी आहे आता तर क्लास टूच्या नंतर आपण जर क्लास वन केलं तर त्यामध्ये असलेलं रिझर्वेशन म्हणजेच आरक्षण त्या जमिनीवरचं बदलू नये आणि त्या आरक्षणाच्या धर्तीवर तिकडच्या नागरिकांना, मुंबईच्या नागरिकांना त्याचं विशेष प्रयोजन जे केलं गेलं आहे सरकारच्या माध्यमातून ते तसंच राहावं, ही विनंती या विधेयकामध्ये सन्माननीय मंत्री महोदय त्यामध्ये अंतर्भूत करतील का? म्हणजे ज्याच्यासाठी या जमिनी आरक्षित केल्या गेल्या होत्या अध्यक्ष महोदय, उदाहरणार्थ ज्या जमिनीवर हॉस्पिटल येणार होतं, ज्या जमिनीवर आधुनिक भारतामध्ये आज पहिल्यांदा आर्टिफिशियल इंटेलिजन्सची कॉलेजेस येणार होती, त्या सगळ्या जमिनी जर आपण क्लास टूच्या क्लास वन करत आहोत तर त्याच्या माध्यमातून त्या जमिनी ज्या लोकांकडे जाणार आहेत ते लोक त्या मूळ उद्देशाला हरताळ फासतील का, की ते रिझर्वेशन ते चालवून ठेवतील? शासकीय प्रयोजनाचं काय अध्यक्ष महोदय, उदाहरणार्थ जर आजूबाजूच्या परिसरामध्ये कुठेच हॉस्पिटल नसेल आणि त्या जागेवर हॉस्पिटलचं प्रयोजन गेल्या कित्येक वर्षापासून असेल तर त्या हॉस्पिटलचं प्रयोजन करण्याची गॅरंटी या विधेयकामध्ये म्हणजे या विधेयकाच्या माध्यमातून सन्माननीय मंत्री महोदय त्या विकासकाला किंवा त्या जमीन मालकाला किंबहुना त्या ट्रस्टला त्याच्यामध्ये असं कोणतं धोरण आपण निश्चित करू ज्याच्या आधारे व्यावसायिकीकरण न होता सरकारने ज्या जमिनी आरक्षित केल्या होत्या त्या जमिनीवरचा अधिकार जरी सरकारने सोडला, सरकारने मग आर आरच्या किती पर्सेंट पैसे सरकार सरकारी तिजोरीत घेईल हा एक भाग वेगळा आहे अध्यक्ष महोदय, पण हे करत असताना सरकारने सरकारच्या योजनांसाठी सरकारी जमिनीचा लाभ त्या खाजगीकरणाच्या माध्यमातून त्या विकासकाला द्यायचा की नाही याचं उत्तर या विधेयकामध्ये यावं असं आमचं मत आहे. आणि त्याचसोबत जेव्हा आपण class two to class one करतो आहोत त्यामध्ये शैक्षणिक आणि हॉस्पिटलच्या जमिनी ज्या सरकारने तीस, साठ आणि नव्वद, नव्याण्णव वर्षाच्या लीजने दिल्या आहेत, अध्यक्ष महोदय दर दहा वर्षांनी लीज वाढतं, हॉस्पिटलला आणि शाळांना कॉलेजेसला तीस मीटरची मर्यादा होती, त्यामुळे त्यांची उंची तीस मीटरच्या वर जात होत नव्हती. आणि मग आता गेल्या वर्षभरामध्ये आपण नवीन नियम केले आणि व्हर्टिकल युनिव्हर्सिटी आणली.
अशा अनेक शाळा, कॉलेजेस आणि हॉस्पिटलच्या जमिनी ज्या सरकारने दिल्या आहेत त्या सुद्धा क्लास टू मध्ये आहेत, तर त्या सुद्धा क्लास वन मध्ये आणण्याचा प्रयोजन या विधेयकाच्या माध्यमातून करणार का? अध्यक्ष महोदय, आपण बोलायला दिल्याबद्दल धन्यवाद.
अध्यक्ष महोदय, या प्रस्तावित सुधारणेच्या विधेयकामध्ये सन्मान्य विरोधी पक्ष नेते माननीय विजयजी वडेट्टीवार, सन्मान्य सदस्य आपले वायकर साहेब, सन्मान्य सदस्य आपले फलटणचे आपले आमदार, त्याचबरोबर दीपक चव्हाण साहेब, आपले गडचिरोलीचे श्री होळी साहेब आणि मुंबईचे आमचे सहकारी माननीय सुनील राणे साहेब यांनी जे काही सूचना केल्या त्याबद्दल मी त्यांचा आभारी आहे. खरं म्हणजे अध्यक्ष महोदय, हा एक मर्यादित स्वरूपाचा विधेयक आहे. या ज्या काही सूचना ज्या अर्बन लँड सिलिंग संदर्भात ज्या केल्या होत्या तर तो खरं कायदा यापूर्वीच रिपेल झालेला आहे. किंबहुना त्यामध्ये अध्यक्ष महोदय त्याच्या आणि ह्या बिलाशी तसा काही दुरान्वयी संबंध नाही आहे. हा महाराष्ट्रातील अध्यक्ष महोदय ॲग्रिकल्चर लँड सिलिंगच्या संदर्भामध्ये करावयाच्या सुधारणा या संदर्भातला अध्यक्ष महोदय हा हे विधेयक आहे. खरं म्हणजे खंडकरी शेतकऱ्यांच्या संबंधामध्ये एकोणीसशे एकसष्ट सालामध्ये ज्यावेळी सिलिंग कायदा आला त्यावेळी अध्यक्ष महोदय हे जे खाजगी कारखाने होते त्यांना अनेक शेतकऱ्यांनी खंडानी जमीन दिली आणि अध्यक्ष महोदय अशा शेतकऱ्यांनी दिलेलं क्षेत्र सिलिंग मर्यादेपेक्षा जास्त जे होतं ते कंपन्यांनी ताब्यात घेतलं. साधारण पंच्याऐंशी हजार एकर क्षेत्र हे अतिरिक्त ठरवण्यात आलं आणि मग ते पंच्याऐंशी हजार एकर क्षेत्र याचं व्यवस्थापन कोणाकडे द्यायचं म्हणून त्यावेळी खरं राज्य शेती महामंडळाची स्थापना झाली. आता अध्यक्ष महोदय यानंतर मग खंडाची जशी मुदत संपत गेली, कारखाने खाजगी बंद पडलेत, शेतकऱ्यांनी त्या जमिनी परत मागायला सुरुवात केली. एकोणीसशे एकाहत्तर मध्ये पहिला निर्णय झाला, त्यामध्ये चौदा हजार दोनशे सहासष्ट हेक्टर क्षेत्र वाटप करण्यात आलं. आणि त्यानंतर अध्यक्ष महोदय आपल्याला आठवत असेल की या दोन्ही सभागृहामध्ये, विधानसभामध्ये आणि परिषदेमध्ये त्या खंडकरी शेतकऱ्यांना सिलिंग मर्यादेपर्यंत जमीन परत कराव्यात असा आपण एकमताने ठराव पारित केला. नंतर तो अध्यक्ष महोदय राष्ट्रपतींकडे गेलाय, त्यांची आपण संमती मिळवली आणि खंडकरी शेतकऱ्यांना जमीन वाटपाचा मार्ग मोकळा झाला. अशा प्रकारे अध्यक्ष महोदय साधारण चाळीस हजार एकर क्षेत्राचं वाटप हे साधारण नंतरच्या काळात करण्यात आलं. पण हे सगळं वाटप करताना त्यावेळी भोगवटा दोन पद्धतीने भोगवटा दोन म्हणून अध्यक्ष महोदय जमिनी वाटप करण्यात आलं. वास्तविक ज्यावेळी या खंडानी जमीन गेल्या अध्यक्ष महोदय महामंडळाकडं, त्यावेळी त्या भोगवटा एकच्याच होत्या. आता त्यांना भोगवटा दोनच्या महामंडळाकडे असताना आता भोगवटा एक आपण वाटप केलेल्या जमिनी भोग भोगवटा एक करताना त्यांना ते अधिमूल्य आकारावं अशा प्रकारचा एक प्रस्ताव होता आणि म्हणून आपण त्यावेळी त्याला आक्षेप घेत कायद्यामध्ये सुधारणा करावी लागेल आणि भोगवटा एकच्या जमिनी भोगवटा एक धारकालाच परत देताना त्यांना कुठल्या प्रकारचं अधिमूल्य आकारू नये. मात्र ज्यांना भोगवटा दोनच्या जमिनी ज्यांच्या घेण्यात आल्या होत्या त्या भोगवटा एक करताना मात्र त्यांना जी प्रचलित व्यवस्था आहे पंधरा टक्के अधिमूल्य आकारण्याची ती त्यांनी भरली पाहिजे अशा प्रकारची तरतूद अध्यक्ष महोदय करण्यात आली. अध्यक्ष महोदय, या सिलिंग कायद्याच्या प्रमाणे हे जे अतिरिक्त ठरवण्यात आलेले क्षेत्र जे भूमिहीन, माजी सैनिक, दुर्बल घटक इत्यादींना वाटप करण्यात आलं, त्यांना या भोगवटा एक करताना अशा प्रकारची त्यांना त्याची वर्गवारी करताना कुठल्या प्रकारची तरतूद नव्हती. आता अध्यक्ष महोदय, ही तरतूद आता यामध्ये करण्यात आलेली आहे आणि त्यामध्ये पंच्याहत्तर टक्के नजराणा रक्कम भरून या जमिनींचा शर्तभंग शर्तभंग जो आहे तो नियमानुकूल करण्याबाबत अध्यक्ष महोदय यामध्ये स्वतंत्र नियम करण्याचा प्रस्तावित केलेला आहे. साधारण अध्यक्ष महोदय, या सगळ्या विधेयकामुळे एक लाख खातेदारांना सुमारे एक लाख सत्तर हजार हेक्टर क्षेत्राला या एकूण कायद्याच्या दुरुस्तीनंतर फायदा मिळणार आहे. अध्यक्ष महोदय, दुसरा जो याच्या तर प्रमुख तरतूद करण्यात आलेली ती सिलिंग ऍक्टच्या प्रमाणे पूर्वी महानगरपालिका नगरपालिका क्षेत्रापासून फक्त पाच किलोमीटर अंतरात असणाऱ्या ज्या महामंडळाच्या जमिनी होत्या त्या सार्वजनिक प्रयोजनासाठी देण्याची तरतूद होती. आता अध्यक्ष महोदय, याच्यामध्ये आपण सुधारणा करून आता ग्रामपंचायतीच्या हद्दीपासून पाच किलोमीटर अशी तरतूद केलेली आहे. म्हणजे अध्यक्ष महोदय, या महामंडळाच्या लगत असणाऱ्या ज्या जमिनी आहेत महामंडळाच्या, त्या पूर्वी आपल्याला पाणी पुरवठा योजनेसाठी, घरकुल योजनेकरता, घनकचरा व्यवस्थापनाकरता अशा कुठल्याही सार्वजनिक प्रयोजनाकरता देता येत नव्हत्या. ते आता ह्या पाच किलोमीटरच्या आत महापालिका नगरपालिका हद्दीच्या मधून ती ग्रामपंचायतीच्या पर्यंत ग्रामपंचायत हद्दीपासून पाच किलोमीटरची केल्यामुळे आता ते देणं शक्य होईल आणि फक्त आणि फक्त सार्वजनिक प्रयोजनासाठीच आपण ती तरतूद केलेली आहे. कारण आज गावांचा विस्तार होत चाललेला आहे. मान्य सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयाच्या प्रमाणे आता गुरचरण जमीन असेल, गायरान जमीन असेल, याच्यावरचे अतिक्रमण काढण्याची प्रक्रिया सुरू झालेली आहे. तिथे कुठल्या प्रकारचं काम आता काही करता येत नाही, कुठल्या प्रकारच्या योजना करता येत नाही. आपण त्या राज्य सरकारच्या स्तरावर सध्या थांबवलंय.
त्या सगळ्या गायरान आणि गावठाणमध्ये असणाऱ्या घरकुलाला नियमानुकूल करण्यासंदर्भात आदेश दिलेले आहेत. त्यामुळे कोणाला विस्थापित करण्याची भूमिका त्याच्यामध्ये होणार नाही. मध्यंतरी काळामध्ये त्या बाबतीत बरीच चर्चा झाली राज्यामध्ये अध्यक्ष महोदय, आणि ती आता अशा पद्धतीने सगळ्या जिल्हाधिकाऱ्यांना, मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांना सर्वेक्षणाच्या आपण सूचना दिल्यानंतर आता माहिती आली आहे मान्य उच्च न्यायालयामध्ये आपलं म्हणणं आपण सरकारने मांडलेलं आहे. पण अध्यक्ष महोदय, या तरतुदीमुळं विशेष करून महामंडळापुरत्या या कायद्याच्या मर्यादित आपण ज्या विचार करतो त्या संदर्भात अशा ज्या तरतुदी करण्यात आलेल्या आहे, यामुळे एकतर खंडकरी शेतकऱ्यांना दहा वर्षापूर्वी जमिनी देण्यात आल्या भोगवटा दोनच्या, ते एक होत नव्हत्या, त्यामुळे कुठल्या जमिनीचे व्यवहार होत नव्हते. आता ते भोगवटा एक करताना आपण कुठल्या अधिमूल्य आकारणार नाही, ज्यांच्या जमिनी घेतानाच एकच्या होत्या, पण जे आता तरतूद मी वाचून दाखवली मी पुनरावृत्ती करणार नाही. आणि शेवटचा मुद्दा अध्यक्ष महोदय, डिक्रिमिनलायझेशन ऑफ ऍक्ट या केंद्र शासनाच्या धोरणानुसार सिलिंग कायद्यातील कलम